Hello everyone, welcome back to another video. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे डोंबिवलीचा आगरी महोत्सव आलेला आहे. 11 ते 19 तारखेपर्यंत आहे डिसेंबर. तर आम्ही त्यासाठीच आता निघालो फिरायला. तर जाऊया आगरी महोत्सवला आणि मजा करूया दरवर्षीप्रमाणे. इकडे बघा, मागे खूप एक्सायटेड आहे, कारण मजा याचीच असते. पाळण्यांमध्ये यालाच बसायला भेटतं, शॉपिंग पण त्याचीच होते.
शॉपिंग पण त्याचीच होते.
तर चला जाऊया आगरी महोत्सवला आणि खूप मजा करूया.
बंदूक फुगा फुगा फुगांना बंदूक पण
ह्याला पण मज्जा आली बाहेर निघलोय म्हणून.
आणि इकडे बघा,
मारायला.
वरदान.
हे वरदू, कुठे झाला तू?
वर्दू वरदे
आवाज आहे त्याला.
हे वरदान ओ भाई साहब.
इकडे बघ वरदान, इकडे बघ,
तो गाड्या बघते तिकडं.
<laughs> लाईट कडे तर बघ.
इकडे.
तिथं गेल्यावर पोहोचले ना तेव्हा मी बोलेल की तर मित्रांनो, आपण तिथे आगरी महोत्सवला पोहोचलो. अजून आपण आता आगरी महोत्सवच्या आतमध्ये जाऊ.
असं बोलशील मग आताच बोल ना, आताच मग कॅमेरामध्ये बघून बोल.
कॅप्चर झाला आता.
हा झाला का कॅप्चर? तुला बरं माहित रे. मित्रांनो, ह्याच कारणात डोंबिवलीला यायची इच्छा नाही होत. डोंबिवलीला निघालो आणि ट्रॅफिक नाही लागली असं होणारच नाही. बघा ट्रॅफिक, अर्ध्या तासाचा रस्ता नाही पण एक तासाच्या जास्त होईल आता. मित्रांनो, मरत मरत ट्रॅफिक मधून अजून आम्ही पोहोचतोय. एक तासापेक्षा जास्त झालाय. डोंबिवली माझ्या घरापासून हार्डली 8-9 किलोमीटर आहे, 10 मॅक्सिमम. त्यासाठी पण 1-1.5 तास लागतो. चला, आगरी महोत्सवचा गेट तर दिसलेला आहे. आता पार्किंगसाठी जागा शोधायची. आतमध्ये गाड्या आज जातात का?
नाही माहित.
गाडी चालले तर खरी, पण पार्किंगला जागा असेल का माहित नाही. मागे आपण बाहेर लावलेली माहिती आहे, तिकडेच लावू चल.
हो.
मित्रांनो, 20 मिनिटापासून आम्ही पार्किंग शोधत होतो. फिरत फिरत पूर्ण राऊंड मारला आम्ही सर याला आगरी महोत्सवच्या ग्राउंडला पूर्ण राऊंड मारला, तेव्हा आम्हाला इथे पार्किंग भेटली. ते पण बरोबर नाही पार्किंग, आता लावली जशी जागा आहे. यासाठी सांगतो लवकर निघायचा. आज कोणच्या मुला लेट झाला? कोणच्या मुला लेट झाला आज? कोणच्या मुला?
माझे मुलं.
हा, बरं वाटलं. मित्रांनो, आता आपल्याला भरपूर चालायचं आहे म्हणून वरदानसाठी आम्ही पहिलेच बंदोबस्त केलेला आहे. कॅरियरची घालून घेतो ना, आता मला उचलून हात दुखतील माझं.
मी घेऊ का? मी घेऊ का तुम्ही घेता?
घेता घे.
तुला झोप आली?
अरे गाडीत झोपा लागला ओढाले.
तू फिरायला आले का झोपायला आले?
बाबा भूक पण तर लागते ना.
भूक लागली तुला? हा चला, आपला वरदान शेट सेट झालेला आहे.
पाय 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 व्यवस्थित बाहेर काढा.
पाय निघला बाहेर. भाभी कुठे अडकला रे? हा बरोबर बरोबर. ओके, स्माईल स्माईल करते का ना?
झोप आले त्याला, झोपे तो.
चला मित्रांनो, गाडी एवढ्या लांब लावले की आता मस्त एकदम पदयात्रेला चालल्यासारखं वाटतं. चला <laughs> पाऊले चालत या आगरी महोत्सवची वाट. 15 मिनिटं चालून चालून फायनली आगरी महोत्सवच्या गेटमध्ये एंट्री केली. पदयात्रेला येऊन कसं वाटतं तुम्हाला? मस्त. चला मित्रांनो, तिकीट घेऊन येऊया. मी लाईनीला थांबलोच ना, इकडून गेलो तिकडे इन लिहिले ना, तिथे लाईनला कोणच उभा नव्हता. गेलो ना तिथून घेतलं डायरेक्ट. हुशार ना मी.
धेरूचा पण लागल ना?
चलो तिकीट घेतलेले आहेत, नाही लागणार.
पप्पा पप्पा म्हणतात
हा त्याच्यात पण जाऊ, याच्यात पण जाऊ. पहिले आता एंट्री करू. चल
तू कशात जाणार आहे?
कुठं जायचं? त्याचं नाव सांग पहिले, त्याचं नाव सांग पहिले. Jumping jack. तू कशामध्ये जाणार आहे?
गणपती बाप्पा मोरया.
फोटो घ्या इथे.
पहिलाच मुंब्रादेवीचं मंदिर लावले बाई.
हा
असं मंदिर काय मुंब्रादेवीचा? सॉरी, सायलीची मिस्टेक. मुंबादेवी आहे, मुंब्रादेवी नाही. तरी बोललो मुंब्रादेवीचा मंदिर असा कसा आहे. आज का सायली नुसती मिस्टेक करते. लेट बी आली ना.
हा, तुमच्याकडून शिकली ना मी.
शिवनेरी किल्ला.
दरवेळेस तुम्ही करता, यावेळेस मी केलं तर
जोरात बोल. जय शिवाजी महाराज जय.
सालेर किल्ला. अरे बघ काय बघायचं का? नको आहे बघायची का डिझाईन? गंठनीची डिझाईन बघायची का? 2 ते 5 ग्रॅम वाले याच बऱ्या ओरिजिनल वाले ते माव.
हात सोडू नको.
हा ओरिजिनल सोना दे माव तो. या बरा 2 ग्रॅम 5 ग्रॅम वाल्या. तुझी ओरिजिनल वाली दे गंठन, मी तुला इच्छा करता 2 ग्रॅम वाली. हा नाही ना बाबू, मम्मीला मोठीवाली करून देऊ आपण. चल पुढे.
गर्दी आहे त्यामुळे पुढे बघू चला.
मित्रांनो, रविवार असल्या कारणाने मजबूत गर्दी आहे, चालायला जागा नाही आगरी महोत्सवमध्ये. तरी आम्ही लेट आल्या.
आप हर रोज आप सिर्फ नाम नंबर लिख के कूपन बॉक्स में अपना कूपन डाल दीजिए, आपको सामने से फोन
बोल, एक सोना करायचा का तुला? हे बघ श्रीदेवी ज्वेलर्स
ही डिझाईन बघ एवढी भारी आहे ती.
आ जाएगा।
डिझाईन आहे तिथे, तू जा आणि करून घ्या.
पैसे द्या, मी करताय.
बघ खाया पियाचे लाड, पैशाचे नाही.
काय प्यायला पण पैसे लागतात ना.
जा, तुला करायचा तर करून घे जा. मी इथं पाहिजे असेल तर येईल मी घेऊन. हा इथं पाहिजे असेल तर घेऊन देईल मी तुला. घेतला बघू.
पप्पा माझा पाय आहे ना.
चल झाला तुझा मा सोना करायची गरज नाही. काय पाहिजे? ए देरू, तो मुली वापरतात.
काय अरे एवढं तुला देतेस? कितीला आहे हे वाला? कितने का है? तुलाच खेळणी बघता हो. तर आधी जेवायला द्या, नंतर खेळणीचा नंतर बघू.
कोणाला जेवायला पाहिजे तुला? हे गरीब इधर देख.
चल चल बघू चल.
दुपारी याला जेवायला दिलं तर तेव्हा जेवला नाही. <laughs> काय पाहिजे धीरू तुला? धीरू, आमच्या धीरूला बघा किती भूक लागले. धीरू, धीरू इकडे बघू जरा, तोंड कर. किती दिवसापासून जेवला नाही तू?
<laughs> जरूर एवढी भूक लागली तुला? वरती बघत पण नाही वा. मित्रांनो, गर्दी एवढी आहे, एवढा गोंगाट आहे तरी आज झोपलाय बघा. ए बाबू, वरदान शेठ उठलेला आहे. डोलं बघ, डोलं बघ. तुला काय पाहिजे? पाहिजे तुला काही? काय स्माईल दिली धरू. अरे खाताना आजूबाजूला तरी बघ. धरू, भरला का पोट?
अजून काय खायचं असेल तर
अजून काय खायचंय का? मागे बघ, मागे बघ बावळट. तुला काय खायचंय का वरदू? तुला काय खायचंय? तुला काय खायचंय? Thank you, thank you. Sayali काय बोलता? कोण मोजितो? कोण मोजितो? मी नाही मोजितो बाबा, तोच मोजितो.
पैक मोजी तर पैक पैक पैक.
पैसे मोजितो. इकडे बघून बोल. स्ट्रॉबेरी तुला मगाशीच बोलला ना, झाला तुझा, तू बोलला ना.
माझ्या कधी होते का बोल ना तू. मी तर मोठा आहे, पहिले
तुला कोणता रे? तुला काय स्ट्रॉबेरी वाली तसा?
काय त्याचं नाव काय?
ए देरू का ना काय? हा जा बस, जा जा तू पण बस जा.
याला बसव, याला. तू बसताय गाडीमध्ये बसताय?
तो बघ दादू गेला बघ, दादू गेला बघ. तू पण जातो का? तो बघ दादू बसला बघ. दादूचा लक्ष नाही बघ इकडे. ए धैर्यू, तू जातो का? जातो तू?
ही पण एक महान आहे बाबा. तुला बोललेलो मी. पहिले ते यायचं बघ ते घोडं घोडं यायचं बघ पहिले ते, माहितीये का? असं टांगलेलं असं तिथे गोल गोल फिरायचं.
जात नाही, येतात ना घोडा अजून पण.
नाही ना, कुठे दिसतात ते?
आता बाईकवर इथं मजा आली का तुला? थांब ना.
ती बरोबर बसत असते लाईन.
मग लावायचा का पालना एक? जिथं जायचं तिथे हिशोब लावत असतं बस पैशांचा.
हे घ्या पैसे.
2000 पाठवलं ना तुला, ते बी हिशोबासकट पाहिजे वापस.
त्याच्यातले 1500 संपले.
कसं काय 1500 कळतला कळतला 1500चा 1500 रुपये देतो. अरे बाबा, स्कैम चल रहा है मेरे साथ.
महंगा है महंगा.
ये तो मेरे साथ स्कैम चल रहा है.
मी आई माझा ऐकतो का तुला? ट्रेन मध्ये पण, हेलिकॉप्टर मध्ये पण आणि जम्पिंग मध्ये पण बसवील. पहिले तू याच्यामध्ये बस.
मैं तो डर गया.
हो, बसलाय बघ असा, बसलाय बघ असा.
काय
होडीत बसायचे.
होडीत बसत आहे? चल मग बसत का होडीन? तुम्ही गाव आले
झाला एक तास झाला.
किंग भाई. मी अर्धा तास फिरवतो तिकडं, फार मागे लावले मी.
स्टुडिओ तिथे लावली.
धैरू इकडे बघ. ऐ इकडे तर बघ. बघा होडीतून निघाल्यानंतर बुटा करली का पण तुम्ही?
होडीन
त्यांचा वाटोला गेला.
हा तो बूट घाला आता.
बाबांना ग्लास पैसे येत ना रे, काय फरक पडतो?
तो बूट घाला आता. अरे तो घाला होता.
पिऊन पिऊन आले का?
बस खाली बस, खाली बस.
तुझा आता ब्लॉग मध्ये टाकता मी. हो
बर्थडेला हीच बुटा भजन.
हे आमच्या बरोबर येतं का? चल ब्लॉग बनवू.
चल हे चला ना, चल मजा ना करीत मी याला घेऊन. चल होल तर होल.
तो बघ दादा मच्छी पकडून आला बघ.
दादा गेले रांडवलीला.
पडता पडता वाचला, एक साईडला बसला ना पाय वरती.
ए मार पाण्यान उडी मार. जा जा एंट्री कर, जा घुस इथून, दाखव त्याला तिकीट.
वरती जा, वरती जा, जा जा.
का आला चक्कर आली? चला निघाला का आता? हा एक चल पुढे जाऊ. चल mummy, where is your mummy? का रे मम्मी हरवली की काय? धरू मम्मी कुठे गेली? होय धरू चल ना, ही मम्मी इथे.
आपण बोलतो रडतो का?
ए वरदान, वरदान
लेरू वरती नको चढू. बाबूसाठी बसून दिला ना.
एक गेला. अरे सगळं कसं पडत?
पाचीला मारलं तर सगळं.
पडला ना सगळं आईला तो एक उभाच राहील. तर मित्रांनो, जत्रेमध्ये फिरून झालेलं आहे आपला आणि आता पाय दुखायला लागले, तर आता निघूया आपण घरी. जाता जाता कुठेतरी खायला जाऊ. आता कुठे जायचा?
बघू हॉटेलात वगैरे जाऊ ना.
पैसे आहे, पैसा आहे, पैसा.
मी थोडी कामाला जाते, तुम्ही कामाला जाता.
कुठे जायचं रे?
नॅचरल जाऊ.
नॅचरलला. तुला कुठे जायचं?
हॉटेल.
अरे पैसा कोण देगा? हॉटेलला जायचा, नॅचरलला जायचा.
तुम्ही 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 बोल ना.
ओय, कोण पैसा देईल? गल्ला.
तो बोलाल मला तुम्ही खा जातो नका खाऊ, मला काहीतरी खायला द्या.
चला जाऊ, चला आता काय आपलीच माणसं आहेत. पण आता आम्ही निघालोय. आता मेन टास्क आहे आम्हाला गाडीजवळ पोहोचायचा, कारण आम्ही गाडी एवढ्या लांब लावले,
दे रे थांब.
20 मिनिटं लागतील गाडीजवळ पोहोचायला. चला आता वॉक होणार आहे आपली मोठी. चल इथे यायचा का?
चला ना.
मालवणी खाऊचा तर सिंधुदुर्गाला येऊचा. चल गाडी घेऊन येऊ. तर मित्रांनो, फायनली आम्ही सिंधुदुर्गला आलोय. आता सिंधुदुर्गमध्ये बघूया कसा भेटतो खायला. ॲम्बियन्स तर चांगला वाटतोय.
सगळं खाईल, जो दिसेल तो खाईल. ते लागलं ना.
हे तू नॉनव्हेज खाणार का व्हेज?
मम्मी काय खाणार आहे?
का बसायचं नाही तुला?
मम्मी व्हेज खाणार आहे.
मी नॉनव्हेज.
मी मटन थाली मागवले. चालेल ना मटन थाली?
नॉनव्हेज पण खाईल. जो देशील मम्मी वाला पण खाईल आणि माझा वाला पण खाईल.
मटन थाली खाशील का?
जो खायचे तो खाईल. मम्मी वाला पण खाईल, माझा वाला पण खाईल, तुमचा वाला पण खाईल.
चालेल. आपली मटन थाली आलेली आहे. क्वांटिटी तर मजबूत आहे.
यो काय? यो पिंक पिंक आहे.
सोलकडी आहे ती, प्यायची आहे तुला? चम्मचनी पिऊन बघ ना.
दाखवा थोडा.
ये क्या रिॲक्शन था भाई? नाही आवडली?
भात खातो.
काम हात नको लावू, हात नको लावू.
कशी सजल्या ना. हॅलो, कोणच ना नेणार.
शुद्ध
पापड दे मम्मी, थोडीशी पापड.
म्हणजे शुद्ध शाकाहारी झाली हो. मित्रांनो, आमचा डिनर झालेला आहे. आम्ही सिंधुदुर्गमध्ये मटन थाळी, व्हेज थाळी खाल्ली. टेस्ट खूप छान होती, घरगुती पद्धतीची एकदम, आणि क्वांटिटी पण एकदम सफिशियंट होती. तर आमचा सगळ्यांचा पोट आता टाईट आहे. आता कुठे जायचं?
घरी.
आईस्क्रीम.
आईस्क्रीम बाकीच आहे आमचा. तर मित्रांनो, हा व्लॉग मी आता इथेच एंड करतो. आमचा आजचा दिवस फिरून झालेला आहे, खूप मजा केली. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला विसरू नका.
चलो, लाईक करो, शेअर करो, तब तक के लिए बाय.